सर्व ग्राहकांना नमस्कार. रिचवे कंपनी आपल्यासाठी घेऊन आली आहे आयुर्वेदिक उपाय. आजार जरी अनेक असेल तरी उपाय मात्र एकच, रिचवे कंपनीचे संजीवनी ज्यूस. संजीवनी ज्यूस हे सातशे पेक्षा जास्त आजारांवर प्रभावकारी औषधी ज्यूस आहे. उदाहरणार्थ अस्थमा, पाईल्स, मूळव्याध, किडनी स्टोन, हाय किंवा low B P, cancer, psoriasis, ulcer, cholesterol, संधिवात, T B, joint pain, paralysis, diabetes, पित्त किंवा अपचन, त्वचा रोग, थायरॉइड, ॲसिडिटी व हृदयरोग अशा सातशेहून अधिक आजारांवर उपायकारक संजीवनी ज्यूस. तसेच रिचवे कंपनीचे एक उद्दिष्ट आहे, नशामुक्त भारत अभियान. व्यसन सोडायचे आहे परंतु सुटत नाही, तर आता काळजी करण्याची गरज नाही. एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. व्यसनापासून मुक्त व्हायचं असेल तर लगेच कॉल करा.